नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाची आणि अत्यंत प्रभावशाली सेवा बघणार आहोत. तर तर हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून लवकरात लवकर त्यांच्यापर्यंतसुद्धा ही माहि माहिती पोहोचेल. आणि आपल्या सगळ्यांना माहीत आहे की कालभैरव जयंतीच्या दिवशी आपण एक महत्त्वाचा आणि अत्यंत प्रभावी उपाय करत असतो. कालभैरव देवता जे आहेत ते अत्यंत न्यायप्रिय आणि कडक शिस्तीचे देवता आहेत. भगवान शंकरांचा डावा हात त्यांना मानला जातो. आणि भले आपण देवघरामध्ये कालभैरव देवतांची पूजा जरी करत नसलो तरी आपल्याला नित्यसेवेमध्ये परमपूज्य गुरुमाऊलींनी कालभैरव देवतांची सेवा सांगितलेली आहे, ते म्हणजे कालभैरवाष्टक. तर हे कालभैरवाष्टक का वाचायचं, कधी वाचायचं, कोणत्या वेळेत वाचायचं हे सगळं आपल्याला माहीत आहे. पण आज जो काही उपाय मी सांगणार आहे तो त्या वेळेत सांगाल सांगणार आहे त्या वेळेत तुम्ही कराल तर खरंच सांगते आयुष्यातील कितीतरी मोठ्या अडचणीतून तुम्ही मुक्त व्हाल. मग आणि त्या अडचणी कोणत्या तर बघा, करणीबाधा, भूतबाधा, प्रेतबाधा, पिशाच पिशाच किंवा हितशत्रू किंवा प्रत्येक गोष्टीत आपल्या अड कामात अडथळे आणणारे लोकं किंवा आपल्या आपले म्हणजे वाईट चिंतणारे लोकं. बरेच जण बऱ्याच बऱ्याच वेळेला आपले वाटतात की हा माझ्याशी किती चांगला वाटतो आहे, पण असं नसतं. लोकं तोंडावर गोड बोलतात पण माघारी आपले खूप नावं ठेवतात, आपलं वाईट चिंतत असतात. जसे आपले शुभचिंतक असतात तसेच वाईट शत्रू देखील असतात, वाईट चिंतणारेसुद्धा लोकं असतात. आणि हे कोणी लांबचे नसतात, हे आपल्या जवळचेच लोकं असतात. त्यांना कायम असंच वाटत असतं की याची कुठेतरी प्रगती थांबावी किंवा याच्यावरती करणीबाधेचा प्रकार करून याला असं म्हणजे म्हण म्हणतो ना की त्याचं मन सैरभैर करावं, असे बरेच प्रकार आपल्यासोबत घडत असतात. करणीबाधेचा प्रकार जर आपल्या घरावरती घडला तर अख्खं घर म्हणजे पूर्ण धुळीच मिळून जातं, लक्षात घ्या. त्या घरातल्या मेन माणसावर जर करणीबाधेचा प्रकार झाला तर पूर्ण घर ते म्हणजे त्या घराची वाट लागते असंच म्हणेन मी मी महाराजांच्या समोर. आणि हे खरंच आहे, लक्षात घ्या. म्हणून असं काही तुमच्यासोबत घडत असेल, जर तुमची आर्थिक प्रगती खुंटली असेल, कोणत्याही कोणा कोणीतरी व्यक्ती तुमच्या घरावरती वाईट नजर ठेवून असेल, हितशत्रू तुमचे असतील, एखाद्या व्यक्तीकडून तुम्हाला त्रास होत असेल, सतत सतत काहीतरी वाईट घटना तुमच्या घरात घडत असतील, करणीबाधेचा प्रकार तुमच्या घरावरती झाला आहे, तांत्रिक प्रकार तुमच्या घरावरती झाला आहे, भूतबाधा तुम्हाला झालेली आहे, प्रेतबाधा झालेली आहे, पिशाचबाधा झालेली आहे, ह्या सगळ्यांवरती उद्याचा उद्याचा दिवस जो आहे तो अत्यंत प्रभाव प्रभावी दिवस आहे. कारण उद्या आहे कालभैरव जय जयंती आणि कालभैरव देवता जे आहेत ते ह्या सगळ्या गोष्टींना नियंत्रणात ठेवतात. म्हणजे ते आपल्यापर्यंत ह्या गोष्टींना येऊच देत नाहीत. म्हणजे करणीबाधा असेल, भूत प्रेत पिशाच किंवा हितशत्रू जे काही वाईट कृत्य आहेत ते आपल्यापर्यंत येऊ देत नाहीत. इतकी ताकद कालभैरव देवतांमध्ये आहे. म्हणून जो व्यक्ती कालभैरव देवतांची सेवा करतो त्याच्या आयुष्यामध्ये करणीबाधा नावाला पण उरत नाही. म्हणून आपले परमपूज्य गुरुमाऊलींनी रोज आपल्याला नित्यसेवेमध्ये कालभैरवांची सेवा सांगितलेली आहे. म्हणजेच कोणतं तर ते कालभैरवाष्टक आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, आपल्या सगळ्यांना माहीत आहे, आपण रोज म्हणत असतो. तर ओम देवराज सेवेमान ते आहे ना, म्हणजे कालभैरवाष्टक ते आपण रोज म्हणत असतो. तर अत्यंत प्रभावी स्तोत्र आहे, प्रत्येकाने म्हटलंच पाहिजे. मी सुद्धा रोज ते म्हणतात, अगदी एक मिनटं लागतो म्हणायला, अगदी जास्त वेळ लागत नाही. तर खूप सुंदर स्तोत्र आणि खूप प्रभावी स्तोत्र आहे. तर बघा, आता उद्याच्या दिवशी कालभैरव जयंती, आता अर्थात आपल्या देवघरात तर आपण पूजा त्यांची नाही करू शकत, पण कालभैरव देवतांचं मंदिर जे आहे ते पण ते पण असं क्वचित ठिकाणीच कुठेतरी असतं, म्हणजे गावोगावी किंवा प्रत्येक ठिकाणी असं तुम्हाला बघायला ते मिळणार नाही, क्वचित कुठेतरी तुम्हाला ते बघायला मिळेल. पण तुमच्या घरापाशी, लकीली तुमच्या घरापाशी जर ते असेल किंवा आसपास जर असेल तर अवश्य म्हणजे अवश्य उद्या तुम्ही कालभैरव देवतांचं दर्शन घ्या. खरं तुमच्यासारखं भाग्यवान कोण नाही, त्यांचा मान सन्मान करा. तुमच्यावरती जर असं काही संकट असेल तर उद्याच्या दिवशी कालभैरव देवतांच्या मंदिरात जाऊन त्यांना नैवेद्य दाखवून त्यांचा मान सन्मान करा आणि हा उपाय जो आहे तो उपाय तुम्ही अवश्य करा. भले तुम्हाला त्यांचं दर्शन नाही घ्यायला जमलं तरी घरात तुम्ही उपाय करू शकता. ठीक आहे, तर आता काय करायचं बघा, स तुम्हाला मी पहिल्यांदाच सांगितलं की कालभैरव देवता हे शिस्तीचे आणि कडक शिस्तीचे देवता आहेत, न्यायप्रिय देवता आहेत. एका भक्ताने त्यांची मनापासून जरी एकदा जरी हाक मारली, एकदा जरी सेवा केली तर ते त्या भक्ताला हाकेला धावून जातात. आणि एखाद्या भक्ताने एखादी चूक जरी केली तर त्याला ते दंड देखील करतात. इतके शिस्त आणि इतके न्यायप्रिय ते देवता आहेत. त्याच्यामुळे त्यांची सेवा करत असताना आपण व्यवस्थितच करायची आहे. अगदी असं काही मोठं नाही करायचं किंवा कडक नियम आहेत असं काही नाही, फक्त एक साधा उपाय करायचा आहे आणि उपाय करून ती वस्तू आपल्याला घरात आपल्या फेकायची आहे, पसरवायची आहे, जेणेकरून ती करणी बाधा असेल, भूतबाधा, प्रेतबाधा, जे काही आपल्या घरावर संकट आहे, काळी जादू आहे, ते निघून जाईल. आणि खरंच सांगते, उद्याचा दिवस खूप प्रभावी आहे. आता त्यांचा त्यांना नैवेद्य काय दा-, आता समजा तुमच्या घराजवळ मंदिर आहे असेल तर त्यांचा त्यांना नैवेद्य काय दाखवायचा. आता सगळ्यात पहिले त्यांच्या दर्शनासाठी जाताना तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे, खडीसाखर, फूल आणि अगरबत्ती ह्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहेत. तिथे जायचं आहे, ते सगळं त्यांना अर्पण करायचं आणि अशा अशा प्रकारे साधा भोळा त्यांचा मान सन्मान करायचा. ठीक आहे, नारळ, खडीसाखर, फूल, अगरबत्ती या ज्या काही आपण त्या गोष्टी नेतो त्या त्यांना तिथे न्यायच्या मंदिरात, तिथे अर्पण करायच्या, तिथे बसायचं. तिथे तुम्ही कालभैरवाष्टकसुद्धा म्हणू शकता, एक वेळेस म्हणा, अकरा वेळेस म्हणा, आणि तिथे बसून तुम्ही कालभैरव देवतांना नमस्कार करायचा. तिथे प्रार्थना करायची की हे कालभैरव देवता, जे काही माझ्यावरती संकट आहे, जे काही माझ्यावरती हितशत्रूंचा प्रभाव आहे, करणीबाधेचा प्रभाव आहे, तो दूर होऊ दे, तुमची कृपादृष्टी माझ्या घरावरती राहू दे, तुमची सेवा माझ्या हातून घडू दे आणि ह्या सगळ्यातून माझी सुटका होऊ दे, अशी महाराजांना त्या प्रार्थना करायची आणि घरी यायचं. अशा प्रकारे मान सन्मान करायचा आहे. सोबतच तुम्हाला त्यांना नैवेद्यसुद्धा न्यायचा आहे. आता कालभैरव देवतांना नैवेद्य कोणता न्यायचा असतो तर बघा, वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी, त्या भाकरीवरती एक लिंबाची फोड आणि कांदा, हे चार जिन्नस म्हणजे हे चार पदार्थ जे आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत. हे हे चार पदार्थ म्हणजे हा नैवेद्य त्यांना न्यायचा असतो. लक्षात घ्या, वांग्याचं भरीत, बाजरीची भाकरी आणि लिंबूची फोड त्याच्यावरती आणि कांदा, हे चार पदार्थ असलेच पाहिजेत. हे त्यांना आवडतं, त्याच्यामुळे हा नैवेद्य त्यांना न्यायचा आहे. सोबत नारळ वगैरे नेऊन ना मान सन्मान करायचा आणि अशा प्रकारे आपण त्यांना त्यांची जयंती साजरी करायची, त्यांचं दर्शन घेऊन यायचं. आता जर तुम्हाला दर्शन घ्यायला जमत नाही किंवा तुमच्या घरापाशी मंदिरच नाही, काय करायचं तर एक छोटासा उपाय तुम्हाला घरात करायचा आहे. भले तुम्ही दर्शन घ्या नाही घ्या, तुम्हाला जमलं नाही जमलं, मंदिर असो नसो, पण उपाय तर आपण घरात करू शकतो ना. उपाय तुम्ही अवश्य करा. बघा, असं काही नाही की महाराज आपल्याला काही रागवणार नाहीत. स्वामी मार्गातला अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. प्रत्येक स्वामी भक्त हा उपाय करतोच करतोच, त्याच्यामुळे हा उपाय तुम्ही अवश्य करा. त्यामुळे काय करायचं बघा, संध्याकाळच्या वेळी, आता उद्या कालभैरव जयंती आहे, संध्याकाळच्या वेळी दिवसभर जर तुम्हाला जमलं तर दिवसभर करा, नसेल तुम्ही संध्याकाळी दिवे लागणीला हा उपाय करू शकता. संध्याकाळी दिवा लावायचा, धूपदीप अगरबत्ती लावायची आणि त्याच्यानंतर पिवळी मोहरी जी असते, आता ही सेवा करत असताना तुम्हाला बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. पिवळी मोहरी, पिवळीच मोहरी घ्यायची, कोणतीही म्हणजे आपली जी खाण्यातली मोहरी असते ना, काळी मोहरी, ती घ्यायची नाही, पिवळीच मोहरी घ्यायची. पिवळी मोहरी घ्याल तरच त्या उपायाचा तुम्हाला फरक पडेल, तरच तुमच्यावरती जे काही करणीबाधा, भूत प्रेत पिशाच किंवा जे काही वाईट शक्तींचा प्रभाव तुमच्यावरती, घरावरती, तुमच्या मनावर झालेला आहे, त्यात तुमची त्यातून तुमची सुटका होईल. कारण काही गोष्टी ज्या त्या गोष्टी घेतल्या तरच त्यांचा प्रभाव आपल्याला होतो, ज्या त्या सेवा केल्या तरच आपल्याला त्याचा प्रभाव होत असतो. उगाच काहीतरी घेऊन काहीतरी म्हणून चालत नसतं. ठीक आहे, तर पिवळी मोहरी तुम्हाला तुमच्या हातात, आता ही सेवा कोण करू शकतं, तुमच्या घरातील कोणीही ही सेवा करू शकतं, पण करा, कोणीही करा, ला म्हणजे मुलगा करा, मुलगी करा, तुम्ही करा, स्वतः करा, नवऱ्याने करा, कोणीही करा, पण सेवा अवश्य करा. तर आता काय करायचं, हातात बसेल तेवढी देवघरापुढे बसायचं, स्वामींच्या समोर बसायचं आणि पिवळी मोहरी तुमच्या मुठीमध्ये जेवढी बसेल तेवढी पिवळी मोहरी घ्यायची. आणि आता पिवळी मोहरी मोहरी तुम्हाला केंद्रात पण मिळेल आणि कुठेही मिळेल तुम्हाला दुकानामध्ये, तर घ्यायची. त्याच्यानंतर महाराजांना प्रार्थना करायची की महाराज, मी तुमच्यातच कालभैरव देता देवतांना पाह पाहतोय किंवा पाहते, इथे काही म्हणजे आता मंदिर नसेल तर काय करायचं, महाराजां महाराज हे ब्रह्मांडाचे नायक आहेत, महाराजांना नमस्कार करायचा, महाराज मी तुमची ही सेवा करतोय किंवा करते आणि ह्यातून ह्या उपायातून जे काही मला हवं आहे ते मिळू दे, मला जे काही वाईट शक्ती माझ्यावरती प्रभाव आहे, माझ्या घरावरती प्रभाव आहे, त्यातून माझी सुटका होऊ दे अशी प्रार्थना करायची आणि तो त्या उपायाला आपण चालू करायचा. उपाय करत असताना आपला दिवा, अगरबत्ती, धूप हे सगळं चालू असलं पाहिजे, लक्षात घ्या. नाहीतर दिवा नाही आहे, तुम्ही उपाय करताय, काही उपयोग होणार नाही. त्याच्यामुळे धूप, दीप, अगरबत्ती ओवाळायची, घरात प्रसन्न वातावरण ठेवायचं आणि उपायाला चालू करायचं. तीन सांजेच्या वेळेला उपाय केला तर अतिशय उत्तम, नसेल तर दिवसभरामध्ये कधीही करा. तर आता पिवळी मोहरी हातात घ्यायची आणि तुम्हाला अकरा वेळेस, फक्त अकरा वेळेस तुम्हाला कालभैरवाष्टक म्हणायचं आहे, जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, सगळ्यांना माहीत आहे. ओम देवराज सेवे नाम पावनाग्री पंकजम व्याल सुक्रमिंदुतम, ते आहे ना. म्हणजे आता शक्य मला पाठ नाही, मी रोज म्हणते पण मला पाठ नाही आहे. पण पहिल्या ज्या काही ओळी आहेत त्या माहीत आहेत, पण पूर्ण मला पाठ नाही आहे. पण कालभैरवाष्टक जे आहे ते तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचं आहे. ठीक आहे. तर अकरा वेळेस कालभैरवाष्टक म्हटल्यानंतर तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करायची आहे. बघा, ज्यावेळी आपण एखादा उपाय करतो त्यावेळी ते उपाय त्याच वेळी आपल्याला लागू पडतो ज्यावेळी त्यावरती स्तोत्रांचं मंत्रांचं पठण होतं. ठीक आहे. तर तुम्हाला अकरा वेळेस कालभैरवाष्टक. आता कालभैरव अष्टक हे जे आहे त्यामध्ये कालभैरव देवतांची शक्ती सामावलेली आहे आणि ही जी काही तांत्रिक लहरी आहेत, सात्विक लहरी आहेत त्या अष्टकाच्या, तर ह्या मोहरीमध्ये उतरतात आणि ही जी काही मो मोहरी आहे ती अभिमंत्रित होते, लक्षात घ्या. ती साधीसोधी मोहरी नसते, ती अभिमंत्रित मोहरी झालेली असते, कारण त्याच्यावरती आपण कालभैरवाष्टक म्हणलेलं आहे, महाराजांची जप माळ केलेली आहे. वाटल्यास तुम्ही तारक मंत्र पण एकदा म्हणू शकता, नसेल तर काही हरकत नाही. फक्त कालभैरवाष्टक आणि महाराजांची एक माळ तुम्ही आणि एक माळ ओम कालभैरव देवताय नमः, ओम कालभैरव देवताय नमः या ही एक माळ करू शकता किंवा अकरा वेळेस म्हणू शकता. ह्या तीन सेवा तुम्हाला करायच्या आहेत आणि ती मोहरी जी आहे ती तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक कोपऱ्यात, आता तुमच्या चार खोल्या आहेत तर चारही खोल्यातील प्रत्येक कोपऱ्यात तुम्हाला फेकायची आहे. टॉयलेट बाथरूम सोडून तुम्हाला प्रत्येक कोपऱ्यात ती मोहरी थोडी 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 शिप शिपडायची, म्हणजे अशी पसरव प फेकायची आहे. फेकत असताना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. लक्षात घ्या, सगळ्या घरामध्ये फेकून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घरासमोर जायचं आहे. म्हणजे आता हा तुमचा मुख्य दरवाजा आहे, समजा आता हा तुमचा मुख्य दरवाजा आहे आणि दरवाजा म्हणजे आत आतल्या साईडला तुम म्हणजे दरवा म्हणजे घराच्या बाहेर यायचं आणि घराकडे ब म्हणजे चौकटीवरती चौकटीवरती उभं राहून तुम्हाला घराच्या इकडच्या दिशेला म्हणजे तुमच्या डाव्या हाताला, उजव्या हाताला आणि घराच्या म्हणजे आपली जी चौकट असते त्या चौकटीवरती अशी तुम्हाला मोहरी फेकायची आहे. लक्षात घ्या, कळालं? घराच्या बाहेर यायचं म्हणजे चौकटीच्या बाहेर यायचं, आपल्या उजव्या हाताला थोडी मोहरी, डाव्या हाताला थोडी मोहरी आणि घरावरती म्हणजे आपल्या घरावरती थोडी मोहरी आणि आपल्या चौकटीवरती, कारण जी काही करणीबाधा आहे, जी काही वाईट शक्ती आहे ती आपल्या त्या उंबऱ्यातूनच आत येत असते, त्याच्यामुळे मेन तिथंच सगळं असतं. त्याच्यामुळे उंबऱ्यावरती ती मोहरी आपल्याला फेकायची आहे आणि उजव्या हाताला आणि डाव्या हाताला आणि आपल्या घराच्या छतावरती थोडी फेकायची आहे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये पण थोडी थोडी पसरवायची आहे. तर हा तांत्रिक उपाय जर तुम्ही कराल, आता हे काही वाईट आहे का, तर अजिबात नाही. ह्या आपल्या स्वामी मार्गातील अत्यंत प्रभावी आणि अत्यंत सुलभ, साधा, सोपा पण शंभर टक्के खात्रीचा उपाय आहे. जर उद्या तुम्ही हा उपाय कराल तर खरंच सांगते, अनुभव घेऊन तुम्ही बघाल की तुमच्या घरात शंभर टक्के फरक पडलेला दिसेल. तुमच्यावर जुनी जर कोणी करणीबाधा केलेली असेल तर तुम्हालासुद्धा फरक जाणवेल, त्यातून तुम्ही बाहेर पडताय किंवा काहीतरी अनुभव तुम्हाला आलेला आहे. घरामध्ये जे काही वादतंटे होत असतील ते कमी होतील, इतका हा प्रभावी उपाय आहे. आणि जे कोणी टपून बसलेले आहेत तुमच्या घरावरती वाईट कृत्य करण्यासाठी, त्यांचा प्रभावच म्हणजे तो प्रभावच तुमच्या घरापर्यंत येणार नाही, इतकी प्रभावी ही सेवा आहे, इतका प्रभावी हा उपाय आहे. त्याच्यामुळे हा उपाय तुम्ही अवश्य करा, खरंच करा. कितीही तुम्हाला काम असो उद्याच्या दिवशी हा उपाय चुकवू नका. ठीक आहे, मी सुद्धा हा उपाय नक्कीच करणार आहे. अर्थात आपण संसारिक प्रापंचिक माणसं आहोत आणि आपल्यासोबत आपण भले चांगले आहे पण आपल्या आजूबाजूची लोकं सगळीच चांगली असतात असं नसतं. आणि ह्या तुम्हाला आम्हाला सगळ्यांना अनुभव आहे. प्रत्येक जरा काही चांगलं झालं की कुणाच्या तरी डोळ्यात खुपत असतं आणि आपले वाईट करायला लोकं बसलेलेच असतात. त्यांचा वाईट प्रभाव, त्यांची ती वाईट काळी कृत्य आपल्यापर्यंत येऊच द्यायचं नाही, म्हणून आपण हा स्वामी मार्गातला चांगला आणि सोपा उपाय करायचा आहे. आपण काही वाईट किंवा काळी जादू आपण करत नाही आहे किंवा त्यांचं त्यांच्यावरच उलटावं असं पण आपला काही हेतू नाही आहे आणि असं होणार पण नाही. बघा, आपण आपल्या घरासाठी करतोय, आपल्या सुरक्षिततेसाठी करतोय, आपल्या परिवारासाठी, आपल्या मुलांसाठी करतोय, त्याच्यामुळे हे काही वाईट नाही. अगदी आपल्या स्वामी मार्गातला हा उपाय आहे. परमपूज्य gurumaulींनी सांगितलेला अत्यंत प्रभावी उपाय आहे. त्यामुळे अवश्य तुम्ही हा उपाय करा. फक्त अकरा वेळेस तुम्हाला कालभैरवाष्टक पिवळी मोहरी घेऊन म्हणायचं आहे आणि उपाय करायचा आहे. ठीक आहे, चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.